आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
ठीक आहे, तुकाराम महाराजांनी त्याचे पथ्य सांगितले असे तरी काळाच्या ओघात काही पथ्य बदलू शकतात, त्याच्याबद्दल हे नाही की जेवण करूच नाही असं तर काही म्हणता यायचं नाही. परंतु एक पथ्य तर पाळलं पाहिजे की आपण वारकरी संप्रदायातले आहोत आणि वारकरी संप्रदायातल्या जे कीर्तनकार असतात, ज्याला हरिभक्त परायण आपण म्हणतो, त्यांनी राजकारणावर जाऊ नये, स्थानिक राजकारणावर भाष्य करू नये किंवा कोणाकरता तरी राजकीय राजकीय असं त्यांनी आपलं बोलणं त्यांचं नसावं कीर्तनामध्ये. हे तर साहजिकपणे आहे हे सगळं. आणि मला तर आणखी एक वाटतं की राज्यघटना जी आपली आहे तिचे जे मूलभूत तत्व आहे त्याला ठोस ठेस पोहोचल असं कोणतं वाक्य आपल्या कीर्तनकारांकडून नसावं, कारण ही राज्यघटना निर्माण झाली ही सुद्धा आपल्या संतांच्या परंपरेतून आलेल्या विचारावरच तयार झालेली आहे वारकरी संप्रदायाच्या, असं मानणारा मी आहे. आणि म्हणून एवढी तर पथ्य पाळली पाहिजे. दुर्दैवानं ती पाळली जात नाहीत असं चित्र दिसते. हा तर अधिकार राज्यघटनेच्या मूलभूत तत्वाच्या विरोधात किंवा राज्यघटनेला ठेच पोहोचेल असं बोलण्याचा अधिकार हा कोणालाच नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. कारण ती अत्यंत विचारपूर्वक आणि संपूर्ण देशाची दिशा ठरवणारी, प्रगतीची दिशा ठरवणारी आणि सगळ्या राज्यघटनेला स्मरून सगळ्यांनी शपथ घेतलेली असते राजकर्त्यांनी सुद्धा. त्या राज्यघटनेवर बोलावा एवढा अधिकार अशा अशा महाराजांना तर नक्कीच नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं ते मांडणी करीत असतात ती अत्यंत दुर्दैवी प्रकारातली असते. त्यामुळं आम्ही तर एवढं म्हणूच शकणार आहे की त्यांनी राजकारणात भाग घेऊ नये, राजकीय असं कोणतं वक्तव्य करू नये आणि राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांवर त्यांनी भाष्य निगेटिव्ह नकारात्मक भाष्य करू नये. नाही, आता खरं त्या दिवशी घडलं काय त्या घुलेवाडीला, कुणी त्यांचं हे थांबवलं नाही, परंतु त्यांनी मूळ विषय सोडून, मूळ अभंग सोडून ज्यावेळेस ते इकडं तिकडे दुसरेच विषय बोलायला लागले, स्थानिक राजकारणावर बोलायला लागले, राज्यघटनेच्या मूलभूत तत्वावर बोलायला लागले आणि ते नकारात्मक बोलण्यास सुरुवात केल्यावर एक युवक उभा राहून साहजिकपणे म्हटले की महाराज तुम्ही अभंगावर बोला, एवढंच तो म्हटल्यानंतर त्यांनी काय काय वक्तव्य केलं त्या महाराजांनी. हे तथाकथित महाराज आहे, खरे वारकरी संप्रदायाच्या महाराजांची जी परंपरा आहे त्यामध्ये काही घुसलेत आता नवीन राजकारण करण्यासाठी, त्यातला तो प्रकार आहे. आणि त्यांनी त्यानंतर जे केलं तर कुणीही त्यांचं कीर्तन थांबवलेलं नाही, कोणताही हल्ला त्यांच्यावर झालेला नाही, कोणत्या गाडीची त्यांची फोडतोड झाली नाही. हे तुम्हा सगळ्यांना सुद्धा पत्रकार मंडळी तिथं होती तेव्हा सगळ्यांना माहिती आहे. परंतु या खोट्या नाट्या केसेस करणं हे सगळे उद्योग सुरू झालेले आहेत. आणि हे माझं मत असं आहे की हे इथले लोकप्रतिनिधी असतील नाही ते हे महाराज असतील, हे खरे म्हणजे कोणाच तरी हाताचं खेळणं बनलेलं आहे की या तालुक्यात अस्वस्थता निर्माण करण्याकरता म्हणून. आणि हे महाराष्ट्रातही असेच वक्तव्य करत फिरत असतात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं माझा नथुराम गोडसे व्हावं लागेल, नथुराम गोडसे प्रमाणे तुमचं म्हणजे मला महात्मा गांधींसारखं आम्ही तशा पद्धतीनं तुमच्यावर हे करू. खरं म्हणजे असं बलिदान तर मला आनंदानं घेईल मी. जर कुणी तत्वाकरता विचाराकरता म्हणून आम्ही जगत असताना कुणी जर आमच्यावर असा नथुराम गोडसे आमच्या पुढं आला एखादा तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. मी महात्मा गांधी नाही, पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचाराकरताचं बलिदान हे आनंदानं स्वीकारण्याची तयारी माझी आहे. आणि आरोप म्हणजे खोटे कलम लावणं, अटक होते म्हणजे नॉन बेलेबल कलम लावणं, याच्याकरता मग जे जे घातलं गेलं ते नवीन नवीन घातलं गेलं. वस्तुस्थितीमध्ये असं काहीही घडलेलं तिथे नाही. एक युवक उभा राहिला आणि तो असं म्हटला की महाराज अभंगावर आपण बोललं पाहिजे, एवढं झालं. आता त्याला त्याच्यावर ते बाकी बघ त्यांनी जे वक्तव्य केलं त्यामुळे आणखी नाराजी वाढली. त्या मुलाला सायको आहे हा किंवा असे पद्धतीचे शब्द वापरल्यामुळे नाराजी वाढली. याच्या याच्यापेक्षा काहीही घडलेलं नाही. आणि नंतर लोकांना त्या कीर्तनामध्ये रस राहिला नाही, लोक उठून गेली. तर याच्या याच्यामध्ये त्यांच्यावर हल्ला कुठं झाला, त्यांच्यावर कोणती कोणत्या गाडीची फोडतोड झाली, कोणती सोन्याच्या साखळ्या कोणाच्या, असं काहीतरी खोटे आरोप टाकून या युवकांना त्यांना कसं पद्धतीने छळ करता येईल त्यांचा हा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. पोलीस हे पूर्णपणे दबावाखाली जात आहेत. खरं ज्या ही स्वतंत्र यंत्रणा असते तिना निपक्ष राहिलं पाहिजे. दुर्दैवानं ती यंत्रणा कोणाच तरी फोनमुळं दबावामुळं ती वागते आणि हे दबाव एवढ्या करताच आहे की इथं कुठेतरी अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्नाचा तो भाग आहे. आणि त्याकरता आणि ह्या जे युवक पुढे येतील त्यांच्या त्यांचा छळ करण्याकरता म्हणून हे चाललेलं आहे. काही तर तिथं हजर नव्हते त्यांचे सुद्धा नाव आले असं मला समजलंय.
हे वारकरी संप्रदायामध्ये जो वारकरी भागवत धर्म आहे, आम्ही त्यातलेच आहोत. आमच्या पिढ्यान पिढ्या आम्ही वारकरी संप्रदायामध्ये राहिलो आहेत. आपल्या तालुक्यातले जे काही कीर्तन आहेत, सप्ते होतात, त्यामध्ये आम्ही असतो. तालुक्यातले सगळ्यात मोठे हरिनाम सप्ताह जो गंगागिरी महाराजांचा असतो ते पाच सात वेळा आम्हीच इथे केलेले आहे. वारकरी संप्रदाय आम्ही वेगळं निघू शकत नाही, पण वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाशी आम्ही निगडीत आहोत. आम्ही आम्ही पक्के हिंदू आहोत, आम्ही पक्के वारकरी संप्रदायाचे आहोत, आम्ही भागवत धर्म मानणारे आहेत. फक्त त्यांच्या दृष्टीने असं का एकच आहे की आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही आणि मानव धर्म मानतो. कुणी चुकला तर शिक्षा झाली पाहिजे असं मानणारे आहोत, पण मानव धर्म मानणारे आम्ही आहोत, हा त्यांच्या दृष्टीनं मुद्दा आहे. हे द्वेषाचं राजकारण जे आहे ते केवळ राजकारण करता, सत्तेकरता चाललेला त्यांचा खेळ आहे आणि आम्ही मात्र देश चांगल्या पद्धतीनं बंधुभावानं पुढे जावं याकरता प्रयत्न करतोय. एक पाहिलं आपण विधानसभेच्या अगोदर सुद्धा हे प्रयोग त्यांचे झाले. बऱ्याच वेळा असं असतं की निवडणुका आल्या म्हणजे दंगली केल्या तर आयते आयते मतं साकारतात, हे यांना माहिती झालेलं आहे आणि त्याच्यातून अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलेलं आहे जातं. हे अनुभव विधानसभेच्या वेळेस होता. त्यावेळेस जे आरोप केले त्याच्यानंतर काय झालं याचा तपास नाही. आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था आल्या तर महाराष्ट्रात असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न माझ्या ते सुरू झालेला आहे. त्याची सुरुवात आपल्यापासून संगमनेरपासून केली असं दिसतंय. त्यांनी काय म्हणावं तर त्यांचा मुद्दा आहे. जो माणूस नथुराम गोडसेचं नाव घेऊन बोलतो तो तो काय तो माणूस वारकरी होऊ शकतो का? त्यांचं त्यांचं म्हणणं हेच आहे की याच्यात राजकारण नसावं, हीच अपेक्षा त्यांची आहे. आणि माझ जो जो वारकरी संप्रदायाचा जे जे कीर्तनकार आहेत आणि खरे वारकरी संप्रदाय, खरे कीर्तनकार, ढोंगी कीर्तनकार नाही, बुरखा पांघरलेले कीर्तनकार नाही, खरे कीर्तनकार आहेत, ते असंच म्हणतील की आम्हाला काय त्या वादात पडण्याचं काही कारण नसतं, असंच म्हणतील. राजकारणात पडण्याचं आम्हाला कारण नसतं. आमचा आमचा वारकरी जो विचार आहे संतांचा तो लोकांपर्यंत पोहोचवणं हेच काम आमचं असतं, असंच मानणार नाही. गृहमंत्र्यांपर्यंत हे तर आपोआप पोहोचतंयच तुमच्या माध्यमातून. आम्ही सांगावं असं काय, त्यांना जर बंधुभावाचं शांततेचं राज्य पाहिजे असेल, त्यांना खरंच राज्याची प्रगती करायची असेल तर अशा प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सुद्धा गृहमंत्र्यांची, माननीय मुख्यमंत्र्यांची आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. नाही का, कायदेशीर कारवाई का कशा करता आम्ही कशा करता याच्यामध्ये जाणार आहे? कायदेशीर कारवाई मला मला व्यक्तिगत गरज नाही, मला माझी तर तयारी आहे. असं बलिदान जर होणार असेल विचाराकरता, तत्वज्ञानाकरता, वारकरी संप्रदायाच्या खऱ्या विचाराकरता, तर ते आनंदानं स्वीकारण्याची तयारी मला आहे. नाही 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 आता तुम्ही राजकीय पातळीची चर्चा काय, देशाचीच राजकीय पातळी खाली खराब झालेली आहे. हा.
आपले माजी उप उपराष्ट्रपती सापडत नाहीत अजून. आपला मागचा निवडणुकाचा आयुक्त कुठं गायब झालेला आहे. काय वक्तव्य कशा पद्धतीनं चालतं राजकारण हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. राज्याची तर फारच खाली झाली, राज्याची तर अवस्था खरं म्हणजे पातळी हा शब्द सुद्धा संपला आता, तळ गाठलाय राजकीयाच्या. राज्याची जी आहे राजकीय हे आमदार कशा पद्धतीनं वागतायत, गोळीबार काय करतायत, साध्या साध्या माणसाला शिवीगाळ काय करतायत, कशा पद्धतीनं बीड सारखे खून होत आहेत, कशा पद्धतीनं चांगल्या चांगल्या माणसांचा आप घेतलं जातोय, त्या याच्या ज्या मराठा महासंघाचे गायकवाडांचं यांचं ज्या पद्धतीनं हे केलं गेलं, अपमानित करणं, हे हे आता वातावरण तर महाराष्ट्रात चांगल्या माणसांची आप घेणं म्हणजे त्याचा त्याला अवमानित करणं हे इतक्या मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे. त्यामुळे पातळी संगमनेरची काय सगळ्याच पातळी अडचणीत आली ही वस्तुस्थिती राजकीय. तुम्ही जर त्या निवडणूक आयुक्तांचं सगळं ते प्रेस ऐकली तर मला मोठी गंमत वाटली. मला तर आता असं थोडंसं वाटून गेलंय की निवडणूक आयोगानं तरी कशाकरता सत्ताधाऱ्यांच्या त्यांनी सत्ताधारी म्हणून राहण्याची तर गरज नाही, परंतु त्यांनी एखादा पक्ष स्वतःचा स्थापन करायला हरकत नाही मुख्य निवडणूक आयुक्तांनी, कारण सगळंच त्यांच्या हातात आहे आणि राजकीय पक्षाच्या एखाद्या नेत्याप्रमाणे ते बोलतायत, त्यांची बोलण्याची पद्धत हे जे आहे ते आपण जनतेकरता काम करतोय असं सुद्धा दिसलं नाही. त्यांनी कोणत्याही आरोपाला उत्तर दिलेलं नाही. तुम्ही नीट लक्षात घ्या, त्यांनी का पंचेचाळीस दिवसात का तुमचा सगळे व्हिज्युअल्स काढून टाकायचं ठरवलं याचं उत्तर तर गमतीदारच उत्तर त्यांनी दिलेलं आहे. तुम्ही का डिजिटल स्वरूपातली एकदम यादी पोहोचवली नाही, का गठ्ठे दिले फक्त, उत्तर त्यांनी दिलेलंच नाही. अनेक गोष्टीचं उत्तर दिलेलं नाही. आणि ज्या पद्धतीचं त्यांचं भाष्य होतं ते एखाद्या राजकीय पुढाऱ्यासारखं होतं, राजकीय. आणि ते माझा ड्राफ्ट तयार होता, तयार करून कुठून तरी आला होता, त्याचं वाचन त्यांनी केलं असं मला वाटतं. त्याला काही अर्थ नाही, त्या अल्टिमेटमला अर्थ नाही. ते राजकीय टाईपचं जे लिखाण कुठून तरी आलं ते त्यांनी <laughs> वाचून दाखवलं. पुढं कोणाच तरी हुकुमा कोणतरी निर्देशाप्रमाणे ते चालतायत, ते स्वतंत्र पद्धतीनं स्वायत्त म्हणून जे वागलं पाहिजे तसं वागणं दिसत नाही. आम्हा सगळ्यांना शेषनची आठवण येते आजही या कारणानं की स्वायत्तता काय असते आणि कशा पद्धतीनं निवडणूक राबवली जावी याचं आदर्श उदाहरण इतिहासामधलं ते राहणार आहे. आणि अनेक घोटाळेच घोटाळे, त्यामुळं कोणकोणत्या घोटाळ्याबद्दल बोलायचं हा प्रश्न आहे. अनेक अडचणी ते त्यामुळं लोकांची सगळी दिशाच बदलून टाकण्याकरता प्रयत्न ते करतात. विचाराची दिशा बदलवण्याचं टेक्निक त्यांनी वापरून ते महत्वाच्या विषयाला बाजूला करतायत हे आहे.
रोहित पवारांनी, ते आमदार आहेत, त्यांनी जर काही आरोप केला असेल तर चौकशी करणं केली पाहिजे शासनानं. नाही, आम्ही अजून त्या तिथल्या चर्चा ज्या आहे त्याच्यामध्ये आम्ही भेटणार आहोत आता सगळ्यांना, माननीय पवार साहेबांना भेटणारे, उद्धवजींना भेटणारे, आणि त्याच्यातून चर्चेतून कशा पद्धतीनं पुढे जायचं हे ठरवू आम्ही. परंतु शेवटी आमच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष, त्याचं तत्वज्ञान, त्याची कार्यपद्धती ही आम्हाला मान्य नाही. आम्ही त्यांच्या विरुद्ध काम करणार. आता काय किती नीच पातळी, खालची पातळी असतं त्याचं ते उदाहरण आहे. त्याला ते डीएनए माहिती का? काय असतं डीएनए हे तरी माहिती आहे का? डीएनए शब्दच प्रथम कुणीतरी लिहून दिला असेल आणि तो बोलला असेल. याच्यापेक्षा त्यांची बौद्धिक पातळी नाही. नाही नाही माझ्याकडून काहीच कारण नाही. मा अजून अजूनच सगळ्या हरिनाम सप्त्यामधलं माझं भाषण मुद्दाम पहा. मी म्हणत असतो की राजकारण आहेच, ते घटनेनं दिले, पक्ष दिले, मतमतांतर दिले, सत्ताधारी दिले, विरोधी दिला, पण हरिनाम सप्त्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हरिनाम सप्ताह साजरा केला पाहिजे, मतभेद दूर केले पाहिजे, बंधुभावाचं वातावरण निर्माण केलं पाहिजे. दोन एकामेकाविरुद्ध लढलेल्या उमेदवारांनी एकत्र पद्धतीनं महाप्रसाद वाटला पाहिजे. हे हे माझं वक्तव्य. मी मी कशा करतो, जे आम्ही उभं केलं, जे चांगल्या पद्धतीनं घडवलंय, जी संस्कृती संगमनेरची निर्माण केलेली आहे ती आम्हाला मोडावं वाटणार नाही, आम्ही जपण्याचाच प्रयत्न करणार. हे हे तर काहींचा हे तर शेवट टार्गेट तेच आहे. हे आपण जे म्हणता ते की संगमनेरचं म्हणजे आपल्या पुरतं जर बोलायचं ठरलं, महाराष्ट्राला याला सुद्धा हे वातावरण आहे, परंतु संगमनेरचा विकास मोडायचा आहे, संगमनेरमध्ये असलेली शांतता सुव्यवस्था बिघडवायची आहे, इथं वातावरण इतकं खराब करायचंय की दहशतीचं वातावरण निर्माण करायचंय. त्याच्याकरता अनेक ठिकाणी कधी कधी फ्लेक्स फाडण्याचा कार्यक्रम संगमनेर तालुक्यात झाला होता का? काय झालं राजापूरला एका एका चांगल्या आमच्या कार्यकर्त्या मुलाला कशी मारहाण झाली. आता कशा पद्धतीने दहशत आपण गुंजाळवाडीमध्ये पाहतो. अनेक गावांमध्ये असे काही जण आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम हे चाललेलं आहे. खरं म्हणजे हे कोणाच्या तरी हातचे बाहुलेत हे लक्षात घेतलं पाहिजे. खेळणे झाले हे आणि त्यांचा वापर होतोय, आपला आपला वापर होतोय हे त्यांच्या सुद्धा लक्षात येत नाही. याच्यात काही तुम्ही शोध पत्रकारिता तुम्ही करा ना, तुम्हाला सगळं सापडेल. त्याचं काय वेगळं सांगण्याची काय आवश्यकता आहे? की संगमनेरचा राग आतापर्यंत कोणी केलेला आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही असेल ना, कारण त्याशिवाय हे होणं शक्य नाही. त्याशिवाय पोलीस काही कलम टाकतायत. ते पोलीस म्हणजे स्वायत्त आहे का कोणाची घरगडी आहेत असं वाटावं अशी परिस्थिती. गृहमंत्र्यांना समजलं पाहिजे हे, आणि कळतंय ना तुमच्या माध्यमातून खोट्या केसेस टाकण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. तेव्हा ते तिथले व्हिडिओ तुम्ही मुद्दाम एवढे मोबाईल हे असतात पहा, असा सही सलामत काढला आणि त्यांच्या कुणी हल्ला केला असा व्हिडिओ असेल तर दाखवा. तुम्ही दाखवून दिला का त्यांच्या कुणी हल्ला करताय तर जरूर मी सुद्धा आमचे कार्यकर्ते असेल तरी मी त्यांना बजावेल काही चुकीचं आहे म्हणून, पण तुम्ही दाखवून द्या मला असं की त्यांच्यावर हल्ला झालाय, त्यांची गाडी फोडली. आता खरं म्हणजे इतिहासात असं दिसतं का स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये संघाने भागच घेतलेला नाहीये, ते मिळतं जुळतं होतं का त्या इंग्रजांबरोबर. ही तर सगळा इतिहास आहे हा. काय अहो, संघाच्या इमारतीवर तिरंगा सुद्धा फडकावला नाही, ही अवस्था होती. आता ते आता बदलत्या काळाबरोबर बदलते विषय राजकारणाकरता बोलतायत असं माझं मत आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.